Yes news मराठीच्या दुपारच्या top 25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
भाजपा सोडून सर्वच पक्षांना सोलापुरात मिळेनात पदाधिकारी.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
निवडणुकीचे मतलई वारे वाहू लागल्यामुळे भाजपमध्ये सध्या जोरदार इन्कमिंग आहे. त्यामुळे भाजप सोडून इतर पक्षांमध्ये स्मशान शांतता आहे. दोन्ही शिवसेना, काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी यांना गळती लागली असून अनेकांनी भाजपसोबत जाण्याची पसंती दाखवल्यामुळे इतर पक्षांची अवस्था केविलवाणी होऊ लागली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल आणि जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांनी शरद पवारांना रामराम ठोकण्याचा निर्णय घेतलाय. शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये जे नेते आहेत ते आपापल्या वार्डापुरते किंवा प्रभागापुरते मर्यादित राहिले आहेत. काँग्रेसची अवस्था तर फारच बिकट होऊ लागली आहे. बहुतांश पक्षांचे महत्त्वाच्या पदावर असलेले पदाधिकारी हे फक्त प्रभागापुरतेच मर्यादित राहिले आहेत. त्यामुळे भाजपची यात चांदी होऊ लागली आहे. महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजप सोडून इतर पक्षांना स्वबळावर लढायचे म्हटले तर उमेदवार देखील मिळणार नाहीत, अशी सद्यस्थिती आहे. Solapur महापालिकेतील 51 प्रभागांसाठी मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात काढली जाणार आरक्षण सोडत, महापालिकेकडून प्रसिद्धीकरण. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या हल्ल्याचा धनंजय मुंडे यांनीच कट रचल्याचा आरोप करत सोलापुरात सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली निदर्शने. सोलापूरचे माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाबद्दल विचारले असता पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, कोणाला केव्हा प्रवेश द्यायचा तो निर्णय पक्षश्रेष्ठींचाच. महिला बचत गटांच्या वस्तूंना रास्त भाव मिळावा यासाठी Solapur झेडपीच्या माध्यमातून पार्क चौकात सुरू करण्यात आला उमेद मॉल. पालकमंत्री जयकुमार गोरे, झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम यांच्या हस्ते झाले उद्घाटन. प्रिसिजन गप्पांच्या पहिल्याच दिवशी संकर्षण कऱ्हाडे आणि स्पृहा जोशी यांनी गाजवली मैफिल. रंगभवन सभागृह खचाखच भरले. आज सायंकाळी अमर ओक, वैभव जोशी, शरयू दाते यांचा बासरी गीत आणि कवितांचा संगम असलेला अपूर्वई हा कार्यक्रम रंगणार.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
कर्तृत्वाशिवाय मनुष्यावर भगवंताची कृपा होणे अशक्य. सोलापुरातील हेरिटेज लॉन्समध्ये आयोजित केलेल्या प्रवचनमालेत चैतन्य महाराज देगलूरकर यांचे प्रतिपादन.
साहित्यशास्त्रांनी असं सांगितलंय, माणसानं सुपासारखं ऐकावं, चाळणीसारखं ऐकू नये. चाळणी कोंडा वर ठेवून घेते आणि चांगलं पीठ खाली टाकून देते, आणि सूप मात्र कोंडा पुढे झटकून टाकतो आणि चांगलं धान्य मागे साठवून घेतो. तसं माणसानं सुपासारखं ऐकावं, चाळणीसारखं ऐकू नये असं म्हणतात.
तिरुपती देवस्थानचे आध्यात्मिक सल्लागार डॉक्टर कोटेश्वरराव महाराज यांचे आज सायंकाळपासून 3 दिवस वल्याळ क्रीडांगणावर होणार तेलुगू भाषेत प्रवचने. Maharashtra लोकसेवा आयोगाची उद्या होणार संयुक्त पूर्व परीक्षा. सोलापुरात 14 उपकेंद्रांवर 5465 विद्यार्थ्यांची नोंद. सकाळी 10 ते 12 आणि दुपारी 3 ते 5 या 2 सत्रात परीक्षा पार पडणार. कर्ज घ्यायचे, कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं वादग्रस्त विधान. काही वेळा डोळ्यात माती टाकून कुस्ती जिंकता येते, मात्र त्या अनुभवातून आम्ही चांगले शिकलो असून पुन्हा तयारीने मैदानावर उतरत असल्याचा टोला सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मोहिते पाटील यांचे नाव न घेता लगावला. कथित जमीन गैरव्यवहार प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यावर जमिनी संबंधीचा करार रद्द करण्यात आल्याची घोषणा केली, तर संबंधितांवर कडक कारवाई करण्यात येईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले निर्देश. पुण्यातील सहकारी बँकेत 71 कोटींची फसवणूक केल्याप्रकरणी ईडीने मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार अनिल भोसले यांच्यासह 7 जणांविरुद्ध आरोपपत्र केले निश्चित. एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांचा पगार सोमवारी होणार. 471 कोटी सरकारकडून Maharashtra एसटी महामंडळाच्या खात्यात जमा. कोल्हापुरातील सर्व निवडणुका महाविकास आघाडी एकत्र लढणार. काल झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीत घेण्यात आला निर्णय.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
FRP रक्कम जाहीर झाल्याशिवाय साखर कारखाने चालू देणार नाही, राजू शेट्टी यांनी दिला इशारा. कोल्हापूर जिल्ह्यात 22 नोव्हेंबरपर्यंत जमाव बंदीचे आदेश. ऊस दराचा संघर्ष वाढत चालल्याने सरकारकडून निर्णय. राज्यातील शेतकऱ्यांना 30 जून रोजी कर्जमाफी दिली जाईल आणि त्यासाठी नेमलेल्या समितीचा अहवाल एप्रिल महिन्यात मिळेल, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांचं प्रतिपादन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज गडचिरोली दौऱ्यावर. शैक्षणिक संकुलाचं करणार भूमिपूजन. 1400 कोटींचं संकुल उभारणार. यामुळे सिरोंचा तालुका शैक्षणिक हब म्हणून उदयास येईल आणि शिक्षण, आरोग्य तसेच औद्योगिक विकासाचा नवीन केंद्रबिंदू बनेल. पुण्यात 42 मजल्यांपर्यंत इमारतींचा मार्ग मोकळा. परवानगीसाठी समिती पुढे जाण्याची गरज नाही, नगररचना विभागाचे सचिव प्रवीण करपे यांचे आदेश.
Kia. Movement that inspires.
Pune Ajni Nagpur Vande भारतला विक्रमी प्रतिसाद. रेल्वेला 12 दिवसात 2 कोटी 63 लाख रुपयांचे उत्पन्न. हेमंत बेहरा, विभागीय वाणिज्य व्यवस्थापक, रेल्वे विभाग पुणे यांची माहिती. सार्वजनिक ठिकाणावरून भटकी कुत्री पशूंना हटवा, सर्वोच्च न्यायालयाचे राज्यांना आदेश. दिल्लीच्या इंदिरा गांधी इंटरनॅशनल विमानतळावर 800हून अधिक विमानांना विलंब. तांत्रिक बिघाडामुळे अडथळा, प्रवाशांचे अतोनात हाल. जम्मू काश्मीरच्या कुपवाडात 2 दहशतवादी ठार. घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत होते. शोध मोहिमेदरम्यान सुरक्षा दलांवर गोळीबार केला. ट्रम्प सरकारचा आणखी एक दणका. मधुमेह आणि उच्च रक्तदाब असलेल्या नागरिकांना आता अमेरिकेत प्रवेश नाही. आरोग्यावरचा खर्च जास्त होत असल्याचे दिले कारण.
वर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.